तर हे मालक त्यांनी नवीन ट्रॅक्टर घेतलाय.
ट्रॅक्टर घेतलं म्हटलं काय का?
ट्रॅक्टर नाही, JCB JCB.
आगे आगे खडक आहे ना, खडक.
खडक आगे खडक है, उसको जाके धडक. असा ते कसा आहे.
ह्यांका आधी मेन म्हणजे कोणा कधी हिंदी येत नाही, अर्धा हिंदी नाही अर्धा मराठी, त्याच्यामुळे गोंधळ झालो ह्यो.
समजला ते का म्हणून त्याने बरोबर घेतलं.
और इचे हे करणार और नाही ती हे करणार ना झाला घोटाळा.
काय रे, काय होता? काय नाही,
हे म्हणते कोणतरी बरोबर नाही.
राग येईल होता, मोठा फाळक्या काढला.
या आधी काय पटर घालताशी का आमच्या आता. ए धोंडे घेऊन काढ त्याच्यावरतून, धोंडे घेऊन काढ. त्या ट्रॅक्टर
हा हे सारखा त्याचा बंद होता, काहीतरी बघ. ते का सांग, रुको रुको 2 मिनिट मैं चालू करता हूँ.
आमचा नाही राहिलाय तर आमच्या.
पुणग्यान गाराणा घातल्या ना, दिल्या गेल्याची असं वाटेन तरल्यांची सगळ्यांची एकच काम घेतो.
सांग.
ओ काका ओ
हा हिंदीत नाही, हिंदीत नाही. काय दारू असं असं केलं असं मी ह्याच्यात रेकॉर्ड झाला.
जा ए, मूर्ख नाही.
काय आला कोले
फुले फुले तेव्हा येतले आता.
कोणाक घालूया, कोणाक
तुका तुका घालूया काय
काढून काढून तुझ्या हातानं काढा ती. घालूचं पुढचा प्रश्न, आधी काढ तरी. नमस्कार मित्रांनो, Colours of Konkanच्या या नव्या कोऱ्या भागात मी विनय घाडीगावकर आपले बऱ्याच दिवसांनी स्वागत करतोय. आज अचानकमध्ये व्हिडिओ कशाक चालू केला ह्याचं कारण तुमका आता लवकरच कारण की आता माझ्यासोबत आहेत पूनमताई. ह्या एकदम बिझी आहेत सध्या, युद्ध पातळीवर त्यांच्याकडे काम चालू आहे. त्या कामासाठी आम्ही आलेलो आहोत खास मुंबईवरून ते काम बघण्यासाठी. ते तर कोणतं काम आहे ते दिसेल तुम्हाला लवकरच. तर गेल्या पावसात तुम्ही बघितलं असाल पूनमताईचो गडगो कोसळलेलो, त्याचं बरीच आम्ही जाहिरात बाबल्यान केल्यान.
सांगा
<clears throat> म्हणजे कोसळलेलो जरासो, पण जाहिरात एवढी झालेली <laughs> की आता पुणग्या पण त्याच्यात वामन पुढे वावरातनं पुढे गेला असं असं एवढ्या तगत त्यांनी जाहिरात केल्यात. त्याचं आता गडग्याचं काम चालू आहे, त्यासाठी JCB BCB पुणग्यान मागवलेले वा. तर त्याच्यासाठी <clears throat> Bablo थंय हिंदीतनं इन्स्ट्रक्शन देता JCBवाल्याक, आणि त्याचं हिंदी मग तुमका ऐकायचं असत म्हणून मी आपलो कॅमेरा आणून गेलं. मजा येणार हा, कारण की JCBवालो तो हिंदीतनं बोलता आणि ह्यांका त्याच्यामुळे त्याच्या वांगडा हिंदीतनं बोलायचं लागता, त्यामुळे आता तो चर खंय खणता ता बघू मजा येणार. तर अशा प्रकारे पूनम मॅडम रणांगणात उतरलेले आहेत आणि बाबलो तर इन्स्ट्रक्शन देता. काय रे काय कसं काय हे बघा आमचे JCB वाले भाऊ इथे करतायत काम. सगळे भाऊजी आहेत
कर माणूस
आणि हे मोठे इन्स्ट्रक्टर आणि त्याच्यापेक्षा हे मेन.
पुढे सांगा का खडका दाखवत, खडका
हा काय
हो, अजून पुढे जाऊ.
दाखवत, खडका दाखवत.
तू सांग ना.
आगे आगे खडक आहे ना, खडक.
कोण करू सांग.
खडक आगे खडक है उसको जाके धडक, असा ते कसा आहे.
हा, पुढे जाऊ सांग का आधी.
हा बरोबर आहे.
तू सांग.
नको हिंदी मराक होय त्याची.
कलाम कलाम तुमचा ना आता मग त्याच्या पुढेच जाऊ काय त्याला
हो खयचा, हो खय जाऊ या.
बरोबर सांग. त्याका माझा समाज झाला
तुझा पुढे तो हिंदी ऐकण्यापेक्षा म्हटला तो बरोबर.
तू कोसळून घालणार होता
काय बोलतो? चाय
अभी चाय नाही कोणी होणे
काय
चाय चाय हिंदी.
भाडा त्याचं वाढत चालताना चाय देत राहू लागतं.
हा त्याचा भाडा
नको नको नको.
आधी नको देव
त्याची एकदा मशीन थांबवल्यान की त्याचा चाय काय तर आधी
मशीनवाली म्हणा ती तकडे बघणारी म्हणा. बाबल्यान माझ्या कामगाराक चाय पण दिल्या नाही.
तुका काय वाटतं किती होती रे पैसे म्हणतोय?
कसले
10,000 रुपये सुट्टे ठेवतात ना.
10,000 रुपये सुट्टे करून ठेव.
तुम्ही दोघ जण घ्या का बघू गिला.
ह्याला यो इलो जातो चान्स जातो तुका काय टेन्शन.
अरे हे आता डायरेक्ट तिकडून तुम्हाला वरून सगळं होणार आहे, वरून सगळा खर्च येणार आहे तुम्हाला शासनाकडून.
<laughs> अरे ते तुला बोलावलंय त्याच्यासाठी ते. हो होय,
काय टेन्शन घेताय तुम्ही?
शासन जाई जागा पुणग्या म्हातारा होय.
म्हातारा म्हणजे झील लग्नाक होय त्याका पोरगी होती असा म्हण.
काय काय
नंदन का बांधाचो लागा
नंतरचा लग्न होय ते पोरगी होती. हे चोराची खोली आणखी वाढून सांगते का
मग हे एवढा ठेवून उपयोगच नाही हा.
होय करतलो तो आधी लगेच
हे आहे ना, हे ना आधी खोली होणारच कशी?
होतली.
होता.
अजून काढल्या ना
मग झाला
जरा मार आणखी जरा.
नाही जायगा हो.
ए बांधलेलो कोसळत जायत मग.
ह्या हिंदीतला सांग.
ए खडाक रावला तर मग असं काय खडाकच जातो लागले मग.
तुका ब्रेकर आणून खाना बरं मग.
मग तुका ताच सांगितलं हे का ब्रेकर लागणार पुढे.
बाहेर जरा घे. हा
अरे ह्यांका आधी मेन म्हणजे कोणा कधी हिंदी येत नाही, अर्धा हिंदी आणि अर्धा मराठी, त्याच्यामुळे गोंधळ झालो ह्यो.
समाजला ते का म्हणून त्यांनी बरोबर घेतलं.
और इचे हे करणार और नाही ती हे करणार ना झाला घोटाळा.
खरडवून घे, खरडवून.
हा
खरडवून घे म्हणजे माती सगळी खरडवून घे म्हटलं.
काय केला तो?
हे मग आमचं प्लॅनिंग चालू हा, त्या फाळक्यात बसू जा पुणग्याक पुष्पक आणि तुका. होय बघा विचार, मगाशी येताना आम्ही प्लॅन केलो करून इलो. आयत्यावर इलेलो JCB.
JCB सांग तो मेला वर उचली.
हा <laughs> तो बाहेर जाता दिसतो ह्या लाईन मध्ये. हा मग पण सांगतोय तुका, बघ आता या लाईन मध्ये हा तुझा.
पैसा तो आता बाहेर जाता.
हा आता बघूया.
तो मेला भीतीन तुमचा तो बंद मध्ये बंद बघता तुमच्याकडे आणि बंद करता पुन्हा.
काय विचार करता की
हळूहळू भुतू गेलो तैसून, आता हळूहळू बाहेर चाललो. हे बाबल्याचं लक्षच नाही हा.
थांब रे, त्याका मी ते खाली जाऊन लाईन दाखव.
नाही नाही तुका लाईन, तुका ती लाईन कळता काय?
वाकडो कळता तो, वाकडो जाता तो.
मग मग ह्यात तुका मातू सांगतोय लाईन मध्ये नाही हा तो. हे सुतळ हा सुतळ,
तू व्हायचे राहून येतो
हा
मग लाव तकडे लाईन आणि बघ, नाहीतर उद्या ते परत त्यांका कामाधंद्याक लावणार तू.
कडसून.
तुझी एक तर भाषा त्याका हकडसून खकडसून कळत त्याका, त्याच्या भाषेत सांग ना, म्हणतो गोंधाळता.
अरे माहित आहे तुका हिंदी आहे का?
मग तू सांग जा ना त्याका.
नाही नाही तू सांगितल्यावर तो. <laughs> लाईट बीट पेटले.
ए त्यांका विचार चहा देऊ काय?
क्या चाहिए? पाणी
तुम्ही सांगा ओ, तुम्ही आमका सांगा, आमका काय कळणार नाही.
मग मेल्याने पाणी पाणी पण नाही विचारलं असतं.
ते असं पाणी आहे ना त्यांका.
<laughs> चाय कॉफी विचार, थंडा बिंडा.
त्यांका थंडाची बाटली आहे ते का ना?
हा थंडाची बॉटल दे.
लहान आहे, छोटी आहे पण ती.
हा मग दे त्यांका.
अर्धी आहे.
कोणी पियाला?
तुम्ही ना आधी
<laughs>
ये बको लिंबू सरबत करू सांगा मग.
क्या हुआ?
<laughs> जा रे,
यांचा आमचा ना आकडे एकाचा मराठी आणि एकाचा हिंदी आहे, त्याच्यामुळे काय कळणार नाही. पेटता काहीतरी एका
लाईट इली आहे त्याच्यावर.
ह्या ह्या दगडाच्या लेवलची बरोबर.
मी तुका लाईन लावून दाखवू होय चुकीची झाली आहे की नाही ती.
हा तू लाईन पट्टी घेऊन ये.
जा जा आण जा सुतळ, मी तो का दाखवतोय माका माय हयसून वरूनच दिसतं ती बरोबर लाईन मध्ये नाही तो.
ओ जा पट्टी आणा.
तो बघ असं दिसलो, नॉर्मल दिसता असं बाहेर गेलो तो.
तो भुतूर मारल्यांना कलाम कुपळान पडताला.
मग तो मग आधीच तो तकडनं बाहेर गी.
मग तो तकडना तकडे गेल्यावर बाहेर घेऊन मिळाल.
काय कापूया?
कळिंगण सांगते कापून द्यावा.
कळिंगण लावलं, खय लावलं?
हा घराकडे लावलेला. कपडे टाकूच सांगा नाही तर
हो
टाका यांच्या पोटावर टाका, टाका
बोल टाका.
काय
यांच्या पोटावर टाका,
हे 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 काय करत?
काढून टाका दोरये बिरये.
हे पॅन्ट खाली येत ती तुझी ना ती तसं.
टाका टाका याच्या टाका.
माका कशी
टाका टाका.
मातीत टाकणार की बाहेर?
काय देता वर अडकता का?
नाही लागतं रे.
हा जाऊन दे जाऊन दे.
जाऊ दे, जाऊ दे.
नाही रे, अडकला.
अडकला.
काय रे, काय होता?
मेल्याने आणि माहिती आहे. हे म्हणते कोणतरी बरोबर नाही.
काय काय नाही, राग येईल होता, मोठा फडक्या काढला.
या आधी काय पोटावर घालता की गाणं आता.
कट करते कळी जेसीबी वाले.
चल अशा प्रकारे जेसीबी वाल्याक थंड करू बापल्यान कलिंगड आणलं.
कसं कापतो अर्ध्यात का अर्धो बाग.
जेसीबी वाल्याक थंड करतो की स्वतः आधी थंड होतं. वा छानच आहे. सांग.
ओ काका ओ
हा हिंदीत नाही, हिंदीत नाही. काय दारू असं असं केलं असं मी ह्याच्यात रेकॉर्ड झाला असं.
जा ए, मूर्ख. नाही असा असा झाला पण मी काय सांगत होतो त्यांका. ते उतारले का?
ह्या कलिंगण वाल्याक सांग या बघ.
ए त्यांका दी ते बघ उतारले तोपर्यंत उतारले म्हणून सांगते तरी.
उतरलो नाही. खायचा दे.
त्यातला दी.
हे खंय ठेवले ते? काय झालं, बंद झालं? तू आधी नारळ नाही ठेवलं त्याच्यामुळे तो सारखं बंद होता.
हो.
होय, 3-4 वेळा पाणी काढलं ना त्यांना.
सिस्टीम करूची लागतात कडून ती.
तुका बरंच माहिती आहे याच्यातला.
मग
क्या हो रहा है? कचरा फंस जाता है, इसीलिए तो मध्ये मध्ये गारगोर होता है.
पाईप पे काय कचरा?
तू होता.
कचरा कचरा
ए धोंडे घेऊन काढ त्याच्यावरतून, धोंडे घेऊन काढ. त्या टॅक्टर
हा हे सारखा त्याचा बंद होता, काहीतरी बघ. ते का सांग, रुको रुको 2 मिनिट मैं चालू करता हूँ.
आमच्या नाही तर आमच्या इथून
हा जा जा जा. हा काढ. हा
पुणग्यान गाराणा घातल्या ना, दिल्या गेल्याची असं वाटेन तरल्यांची सगळ्यांची याचं काम घेतो.
एक टाकलंय पुढे.
काढलं काय? मेले तो बघत पण नाही हा. काय केलंस ना, तो बंद पडला काढल्याबरोबर.
त्याका नाही 15 मिनिटं लिहून ठेव, टायमिंग लाव, बंद पडता रे तो. सांगताना त्याका सांगाक बरं पडा.
मालक बघता व्हिडिओ.
मी बरोबर सांगते.
होल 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 साफ करतो हा, पेट्रोलच बाहेर येत.
लपता कशा करता?
यो यो विचार, यो यो विचार.
पतला पतला ए
मेल्यांका हिंदी कळत नाही म्हणून यो गोंधळा.
कसलं नाही त्याच्यात.
चल तू टाक, गेअर टाक चल.
3-4 दिले त्याला.
ते का सांग पुढचं काम करू का मी पटापट
म्हणजे त्याच्या पोटावरतून नेऊ काय
विचारते का? हा फिर.
ही हे रुकू.
हा चल हँग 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 चल चल.
मस्त रे इकडे. गोय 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 गोय.
होय तर पोरा वर काहीतरी उचला आता बघ.
नवीन बाबल्याचो नवीन कॉन्ट्रॅक्ट जेसीबी हवं असलं तर मागवा.
थांबा थांब थांब.
तर हे मालक त्यांनी नवीन ट्रॅक्टर घेतलाय.
ट्रॅक्टर घेतलं म्हटलं शे काय का
ट्रॅक्टर नाही, जेसीबी जेसीबी
ट्रॅक्टर म्हटलं रे.
ट्रॅक्टर. अरे सॉरी, खायचा काम करू बसलास की या असंच अगोदर.
काय होता रे?
हा मग
पडना मागताय फुल अजून. हाँ, फूल पड़ना मांगता है. हाँ, अभी फूल आया है, हुक्म होता है. क्या हुआ?
हा
किधर आया फूल? आया ही नहीं.
यो बाबलो काय हो सांगतात का?
ना वो फूक मारता है ना,
हा पुढे.
तो उसमें ये ज्यादा पड़ते हैं.
अशा प्रकारे चांगल्या कामात खोळंबा झालेला आहे.
तुझा आहे.
हे बघा पूनमताई इथे बसलेले आहेत आणि इंजिनियर खाली उतारलेले आहेत.
बाले तू त्या पुढसून त्याच्यावर धोंडे काढ चार, मी तुका सांगते.
ता करीत त्या केलं नाही त्यांना. अरे एक नंबर. टाळ्या टाळ्या टाळ्या. आता जोरात हा, आता जोरात काम. हे इन्स्ट्रक्टर कलमावर किती आंबे येईल त्याच्यावर त्यांचं जास्त नजर, आधी थंय नजर. हा तो वक्ता. हे कितीचे आंबे? आंबे कितीचे?
नाटका करीत राहू चाय गी नाही तर ये आलंय पावडर होती मगाशी म्हणून ती पुन्हा नेलंय.
हय मग थांब ना, म्हणजे उपकार केल्यासारखी देतोस ते आमका नको तुझी चाय.
अरे बाबा ही एकदाची चाय
आईला पुणग्या बरा तुझ्यापेक्षा.
मागा काम
काम नाही पुणग्या, कामा नाही. बरोबर बरोबर तुझा ह्या बरोबर बोलला.
गो बिस्किट आणते का मराठ्यात काढले त्यांनी.
मग
ये बघ असा असा
चहा आणून दिला बुडूचा कोण आणणार? काय
ये माका काम माझ्याकडे लाकडा नुचो
सगळी जबाबदारी आज तुझ्यावरच हा.
ना बा.
घर का सारा काम मुझे ही करना पड़ता है, सफाई भी शॉपिंग भी. 1 किलो शुद्ध नमक देना, 1 किलो शुद्ध नमक देना.
अरे ताई ना आणू कोई ती खाली धर हात, हात खाली धर, आमच्या अंगावर पाणी उडात. यो काय जेसीबी बंद झाल्यावर कॉन्ट्रॅक्टदार रिले आता देतील काय ता भाडा बिडा काय ता.
तो बरोबर तू इलास आणि बंद पडलो.
काम संपत इला आणि गेला.
ए तू इलास आणि बंद पड, बरोबर चालू होतो तो.
मी थंय असताना बंद पडलो.
छे, तुका बघितलं आणि बंद पडलो तो. मी वाढवलं तेवढी बाग वाढवून दाखव.
माहित नको तोंडाची हवा
हवा काय वांगी बघ अशी घडान घड.
ती दिसता गाडानगड
हय बघ एक एक वांग्या लागला तर काय.
तासान देत असत आमच्यासारखी ती झाडं तशी नको, मी तुका भेट मध्ये देते.
माझ्याकडे मी ये तुला भेट मध्ये देतो वांगी किती पाहिजे तेवढी.
तुका एक झाड हवे
मग दे. हा दे. आता कसा डार्क वांग ता नको गो.
हा बाबल्याकडचा त्या गुला आता जांभळ्या कलर शोधचा मग गेलास खड्ड्यात तू मजा मग तुका आता काय धरणारा हव्या की माय शोचा हव्या तर घेऊन जा, नाही तर काय.
शोचा झाड, शोची झाडा नको मका. शोची काय शो धरणारा वाया शोची झाडा घेऊन काय करूची. चा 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 ए कॉन्ट्रॅक्टर, ए चड्डी खाली येता तुझी, चल <laughs> चड्डी धरून ठेव. जांभळ्या कलरचं वांग दे.
म्हणजे तू वांग्याचा ताबत आहे जांभळ्या कलरचा.
एकच. एकच दे.
गो नको बाई, या खाता खाऊन संपत नाही.
काय?
जांभळं देते ती. पाहुणे आले की त्यांना द्यायला मिळतं. घ्या. गावात रावल्यावरती गावचीच भेटवस्तू देऊ कोय की नाही? मुंबईची देवची हस फारसाना आणि बिस्किटाचे पुढे.
चकली आणायची होती.
मग सांगायचं. मग मी मॅगी, मी त्या मॅगी सांगितलं.
सांगायचं माका ना माहिती आता तू मॅगी कशा आणलं? चकली आणायची होती त्याच्यापेक्षा.
ते का मॅगी भाजी चल ती.
त्याका वांग्या या बघ डान्स करूक लागलो.
पण नीट काढ. अबा, नीट काढलंस.
मग
छान, thank you, धन्यवाद. मंडळ आभारी आहे. असं मला वांग छोटंसं असलेलं, वाव.
त्यांच्याकडे दी.
नाही नाही नाही, हम लगाएगा.
आयाच्या गावाचा हिंदी आणता जा.
<laughs>
पिशव्यात घेता प्लॅस्टिकचे, त्याका माती घे जरा त्याच्यात.
हा दी दी.
आणि ता तुका जांभळ्या फुलाचं झाड नाही म्हणून सांगत होतं.
खय कैसा दाखव मका.
ते बाबल्याची फुला तिकडे समोर ता.
दाखव हय.
अरे हा बघ तकडे मर का तुझ्यावर घसो माझं दुखाक लागलो बाहेरच्या बरोबर म्हणतात.
फुल इला ते का?
नाही फुलेले लाना.
हा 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 ता हा ता दी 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 ता भारी हा.
आता नाही.
कळला कळला, जांभळ्या फुलांचा. नीट गो सोयीन, झाडाची कशी जपणूक करतं तुका नाही कळणार.
होय होय, आमका कळत नाही. एका सगळ्या औषधाच्या पोटात इलो अशी का ना.
माझी बाग बघ ये, मग तुला कळेल कशी झाडाची जपणूक केलं.
माहित आहे तुझी बाग, म्हणून ही परिस्थिती आहे तुझी. आई जमा करत
ते बघ गोंड्याचं, ते बघ गोंड्याचं झाड आलं एक दिसतंय.
त्याच्यावर लक्ष रे देवा.
<laughs> माका बरोबर लक्ष असता काही काही कायचा कायचा झाडा. अशा प्रकारे पुष्पामाय मॅडम यांनी एंट्री मारलेली आहे मैदानात.
ए नंदन, ऐकत ना खाई चलतो.
चंदन चंदन की नंदन काय बघ बरोबर आहे सगळा. नाही तर त्यांका सांग, ते बघ ते काका होत, ते बघ तो सांगता काकांका, तू तू काहीतरी सांग. तुझं फाळक्यावर बसून फोटो काढूया एक. चल खाली पटकन, चल चल. हे बाबू थंय बसशील, हेच एका घेऊन येऊ एक फोटो. ए
ए इकडे रे. ते बोलवत
मी थांब.
अरे जा ना आधी बोलावतात.
जाता आता हिशोब करतो जा ना शिराळ
अं?
कितना टाइम में उधर से?
कितना? 4.5 घंटा सांग. हं?
साढ़े कितना निकला तुम?
4.5 घंटा सांग.
अरे 12 बजे.
हां तू 4.5 घंटा.
4.5 घंटा होता.
साढ़े चार घंटा. तो अर्धा तास इधर ही है.
<laughs> अर्धा.
अर्धा तास इधर गया. <laughs> अर्धा तासाचे कट पैसे कट.
हां सांग ना का. ए ए त्याका घे ना, पुष्पक घे ना.
ते का
पुष्प आई दे ना एक. उभ्या उभ्या राहू, बसा नको, उभ्या राहू.
काय उभे राहू
नाही उभ्या तरी राहू ये. हा ये. काही काही तुमका चान्स मिळणार हा नंतर, कधी पुणग्या बोलवीत त्या बोलवी.
साठी जाऊन समजतं मरे त्यांका.
को ये ना पटकन.
हो, उकलू नको.
नाही मरताय, उकलीत नाही.
हा
माका भीती वाटता. तो काहीतरी करता.
तो उकलल्यान उकलल्यान
नाही करीत का आज चालू
डायरेक्ट वर. हा हस नाही तर धोंडो मारीन. हा वर बसतो त्याच्यावर.
वरती
उचला यांका सगळ्यांका हो. जरा अशी जरा बाय.
ते कंटाळलेत आज, म्हणाले अकडे कामा गेलंय करू मरण काढलं नाही.
पुणग्याचं काम ऑलमोस्ट झालेला, वाईटसाठी राहुला, पण JCB सारखं सारखं बंद पडता, त्यामुळे काम राहुलेला. तर चला मित्रांनो, इथेच थांबूया. ह्यो व्हिडिओ तुमका नक्कीच आवडलेलो असातच. <clears throat> नवीन बाबल्याचो बिझनेस, बाबल्या पुनग्याचो JCBचो नवीन बिझनेस. आता ह्यो बांध घालताना कधी बाबलो दाखवता बघूया, तेव्हा मी नसणार आहे बांध घालताना. चाय दी ड्रायव्हरांका कधीपासून काम करतात ते? काय चाला तुमच्याकडे पद्धत आहे की नाही गो?
पाणी दे, पाणी दे, पाणी या कोण
चाय बी विचारूची आमका तर नाही विचारत, त्यांका तरी विचार. कामगार विमगार येतात त्यांका.
त्यांका विचारता.
हां काय त्यांका विचारलं. चल बाय बाय. ऐ हां, फिर मिलेंगे, फिर मिलेंगे.
Bye bye.
काय फिर मिलेंगे बोल.
फिर मिलेंगे.
हां.